श्री गणेशाय नमः. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. ऐसा पवित्र आणि परिकर रामायणी कथा सार, एक एक श्रवणी पडता उत्तर भवदोषा वेगळे होई.
हो सर, असो विद्यादेवी सरस्वती गणेशाचं स्तवन करून कथेला सुरुवात. असो अशा प्रकारे रामायणातले अक्षर एक एक अक्षर पुसत जातो महापाप नाशनम. एक एक जरी अक्षर कानावर पडले तर महापापाचा नाश करणारे अक्षर रामायणातले.
ऐसे श्रीरामाचे चरित्र धन्य गाती तयाचे वक्त्र धन्य ऐकून घेती त्याचे श्रोत्र परम पवित्र ते नर.
हा, धन्य धन्य असणाऱ्या जगताच्या ठिकाणी ज्याच्या मुखातून रामकथा आणि ज्याच्या कानात रामकथा पडली जाते, दोघंच्या दोघं धन्य आणि पवित्र पावन होतील.
श्रीराममुखीचे ऐकुनी कथा बोलता झाला शक्रा रहिता. पुढे नगरायाची समूळ कथा ते मज प्रती सांगितले.
बरोबर, रामचंद्राच्या मुखातून नरकराजाची कथा लक्ष्मणजी ऐकतात. लक्ष्मणजी म्हणले ती नरकराजा सरडा झाल्यावर त्याचं काय झालं बा?
श्रीराम म्हणे लक्ष्मणा पुढे नगरायाचे आख्यान मी सांगतो सावधान श्रवणे उदार.
प्रभू रामचंद्र म्हणले लक्ष्मणजी तुला नरकराजाचं कथानक सांगतो, लक्ष देऊन ऐका.
येरीकडे नगराज भूपती जाणोनी ब्राह्मणाची शापोक्ती थोर दुखी झाला चित्ती ब्राह्मणा प्रती नचले काही.
इकडे ब्राह्मणाचा शाप ऐकून राजा दुःखी झाला, काळजी करू लागला, पण ब्राह्मणापुढे काही चलत नाही.
मंत्री पुरोहित नगर जन थोर थोर बोलावनी ब्राह्मण शिल्पकार ग्रह करते जाणते ते तेही बोलावी.
मग मला आता काय चालना, काय करा, आपल्याला सरडा होईल म्हणून असणारा अतिशय शिल्प अतिशय सुंदर गौंडी मिस्त्री बोलवले आणि म्हणले माझ्यासाठी घर तयार करा.
तया प्रती नृग भूपती सांगता झाला विप्र शापोक्ती याशी काही उपावन चलती ऐसे निश्चिती मज कळले.
कळले. मग असणाऱ्या प्रधानांना बोलवलं, गावातल्या सगळ्या लोकांना सांगितलं मला ब्राह्मणांनी शाप दिलाय, सरडा होचाल, सरडा होऊन राहण्यासाठी चांगलं घर बी बांधा आणि काय उपाय बी चलत नाही. म्हणजे आता काय करू?
कोणे एके काळी नारद पर्वत मम दर्शन आले होते येत तीही भय दाखविले अद्भुत धापात होईल म्हणून.
खूप पूर्वी एकदा मला असणार मी फिरत असताना पर्वतावर जात होतो, त्यावेळेस नारद मुनी भेटले आणि त्यांनी बी मला असणार सांगता सांगता बोलले तू एकदा अर्धपाटात नरकाला जाशील.
नारद पर्वत दोघे जण मिथ्या नव्हे त्याचे वचन पुनरपी अदृश्य होऊन त्रैलोकी गमन तीही केले.
आणि नारद मुनीचं बोलणं कधी खोटं होत नाही म्हणले, ती बी असणार तेवढं मला अधपाताला जाशील असं म्हणले आणि तिथून निघून गेले.
नगराजाने सरड्याच्या रूपाने राहण्यासाठी तीन वेळ
ते नाही वाचायचं, ते नाही.
असं द्या, वाचू द्या.
वाचा खालची ओवी.
वाचा वाचा, बरोबर आहे.
आता शीघ्र काळे.
तरी आता शीघ्र काय
तरी आता शीघ्र काळे शिल्पकार हाती विवरे बबळे तीन करावी शीत उष्ण जळे पिढा नवे जया.
मग आता लवकरात लवकर ती बांधकाम मिस्त्रीला बोलवा आणि त्या बांधकाम मिस्त्रीला म्हणा यथा काळी.
वाचा हो.
पावसाळ्यात पाऊस लागला नाही पाहिजे, उन्हाळ्यात ऊन लागलं नाही पाहिजे, हिवाळ्यात थंड वाजली नाही पाहिजे, असं घर बनवा.
शीतकाळी शीतन वाटे, उष्णकाळी शीतळ गोमटे, प्रजन्या माझी जळथे फुटे, जया माझी न पडती.
ती असणाऱ्या गारव्याच्या वेळेस म्हणजे असणाऱ्या थंडी वाजली नाही पाहिजे, उन्हाच्या वेळेस ऊन नाही लागलं पाहिजे आणि पावसाच्या वेळेस गळलं नाही पाहिजे, अशा प्रकारचं सुंदर घर माझ्यासाठी बनवा.
ऐसी विवरेती प्रकारची करावी शीघ्र तत्काळची, सुंदर शोभा बहुत उंची, रत्न वैडूर्य पाच संयुक्त.
उक्ती अशा प्रकारची म्हणजे असणाऱ्या तीन प्रकारची विवर बनवा, रत्न हिरे माणिक मोत्याने पाचून मरवून टाक बनवा.
तया भोवते उद्यान नाना पुष्पांचे परिमळे भरे गगन, नाना प्रकारचे वृक्ष गहन तया भोवते लावावे.
लावावे. आणि त्यात असणाऱ्या विवराच्या मध्ये नाना प्रकारची असणारी झाडं लावा, फळांनी फुलांनी भरलेली असावीत.
जवपर्यंत शाप मोचन तवपर्यंत सरळ होऊन तयावनी क्रीडा करीन सावकाश आनंदे.
जोपर्यंत मला शापाय सरड्याचं जीवन जगसतो तोपर्यंत आनंदाने मला त्या विवरात जाईल असं विवर बनवा.
तदनंतर वसुपुत्र अत्यंत धार्मिक पवित्र तया बोलावणी मस्तकी छत्र धरुणी राज्य तया दिदले.
दिलेले. मग आणि त्याच्यानंतर असणारा वसूचा पुत्र अतिशय धार्मिक ज्ञानी होता, त्याला बोलवलं आणि त्याच्या डोक्यावर म्हणजे असणारा राजेंद्र राजाने केलं राजा सरडा.
अगाये वसुपरियसी प्रजा पाळी स्वधर्मेशी नाही तरी गती माझ्या ऐसी पावसील तात्काळ.
जाता जाता त्याने नगराजा सांगू लागला, बघ रे वसूच्या मुला म्हणले असणार व्यवस्थित प्रजेचं पालन कर, व्यवस्थित राज्य कारभारचं चालेल, काही जर चुकला तर माझ्यासारखं होईल रे सरडा.
प्रत्यक्षासी प्रमाण मज घडले शाप बंधन, तरी तुवा सावधान होऊन सावचित्त असावे.
वा, प्रत्यक्ष मला घडलंय म्हणले असणार, मी चुकलं, मला सरड व्हावं लागलं, म्हणून तू डोळ्यात तेल घालून व्यवस्थित प्रजेचं पालन कर.
मज शाप झाला म्हणून खेद न करावा आपण, धर्मनीतीचे संरक्षण सावधान करावे.
हा, मला शाप झाला म्हणून दुःखी होऊ नको, धर्माने नीतीने राज्य चालव बाबा.
माझ्या विषयाची चिंता काही न करावी तुवा पुत्र सुख दुःख लाभ लाभता काळाधीन पयसे.
हा, माझ्या विषयीची काळजीच करू नको, चिंताच करू नको, सुख आणि दुःख काळाच्या हातात आहे.
माझा काळ समीप आला शीघ्र तुम्ही येथून चलायचे, म्हणून प्रवेशला गुरुद्वारी तात्काळ.
माझा काळ जवळ आलेला म्हणजे मी हळूहळू बघा परिवर्तन व्हायला लागलं त्याच्या ध्येयामध्ये, मी सरडा व्हायला लागलं, जावारे लगेच असणाऱ्या विवरामध्ये असणारा तो घुसला
ऐसे नृगरायाचे कथन जयासी होय भक्तीने श्रवण, तो महापातक दारुण तयापासून मुक्त होय.
दारुणा. अशा प्रकारचं नगराजाचं असणारं आख्यान जो कोणी ऐकेल, जो कोणी वाचेल तो महापापातून मुक्त होईल, अशी फलश्रुती ह्या अध्यायाची गावबा काकांनी सांगितली.
एका जनार्दना शरण झाले नृगरायाचे आख्यान, पुढे निमीचे आख्यान श्री नंदन
हा, सांगेल. शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामीला शरण गेला ना बघा बघा का आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले. शरण जाऊन प्रभू रामचंद्रांनी नृगराजाचं कथानक लक्ष्मणजीला सांगितलं. पुढे असणार निमी राजाचं कथानक प्रभू रामचंद्र लक्ष्मणजीला सांगतेलं. तू बच पिटवली की आता तर त्यांनी संपायच्या टायमाला लाट घालवायचं, फ्यूज जायचा. तर असू द्या म्हणजे असणार सद्गुरू का बघा का आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेलं आणि या त्याचं कथानक संपवलं.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एक कारटिकाया नुगराज शाप समोय नामा चतुपंच
अध्याय गोळा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवन्तु. पुंडलिक.
ज्ञानदेव.